कुठालचे आहेत बैल?
सचिन ढाकणे.
कुठालचे आहेत?
सचिन ढाकणे.
सचिन ढाकणे. कोणत्या गावचे आहेत?
सारूची.
हा?
सारू.
सारूळ.
हा.
काय सांगतात?
सांगायला 95.
95. दातावर कसे येतं?
2 दात 4 दात.
2 दात 4 दात. झोपणी आहे?
हो.
चालू आहे.
समजा कामाला चालू.
मोबाईल नंबर सांगा.
97 66.
97 66.
08.
08.
12 12.
12 12. हे कोणाचे आहेत इकडचे बैल? हो, व्यापारी किती यांचे?
सांगायला एकदा.
एक दहा. दातावर?
दाताला पुण्या काढतो तो जुळला.
कोण्या काढते त्यांना जुळला आहे का? बरं. वगैरे तुमच्यावालीच आहे का?
हो.
तिचे किती?
ते सांगायला 20,000.
20,000. मागत आहेत का बाजारात?
मागत येते.
कितीपर्यंत मागत आहेत?
बैल का वगार?
वगार वगार.
वगार मागत येते 15 पर्यंत.
बरं. आणि बैल कितीला मागत आहेत?
बैल मागते 85ला.
85ला. बरं. मोबाईल नंबर द्या.
88 88.
हां.
43 71 13.
ठीक. ए, कुणावाले ते बैल?
गाडी तुमच्यावाली आणा.
ए अरे, बैल कुणाचे आहेत?
कोणची बी आणा, मला एक द्या बीडला जायला.
तुमच्यावाले आहेत का?
कोणची बी एक आणा, मला बीडला जायला.
सोले मामाचे का जाऊ? किती त्या पलीकडचे?
त्याचे 65,000.
बरं. हे जे अलीकडचे?
त्याचे 55.
ह्याचे?
त्याचे 65.
65. या इकडे. ह्याचे किती?
मी तुम्हाला सांगतो, बाजारात गाड्या कोणाच्या
55.
55,000. बरं. या जोडीचे?
ते तुमचे 1,10,000.
1,10,000. बरं. या जोडीचे?
1,40,000.
1,40,000. या जोडीचे?
त्यांचे 1,40,000.
यांचे 1,40,000. त्या बारकाली खोंड कसे आहेत दाताला?
ते दोन दोन जात होते.
दोन दोन दात आहेत. त्यांचे किती?
त्यांचे 1,10,000.
1,10,000. ते गावरानचे बारक्या?
त्याचे 30,000.
त्याचे 30,000. नंबर?
हं?
Number, mobile number.
83 0 85 166 23.
ठीक. घोरे कोणावाले ते? काय सांगितले हो पाहुणा? 1.5. जाताला?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन आहेत. चालू आहेत सगळ्याला? चालू आहेत का काम मला?
सगळ्याला चालू आहे.
कोणत्या गावचे आहेत?
तांदवाडीचे.
हा?
तांदवाडी.
तांदळवाडी.
हा.
बरं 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 बरं. किती द्यायचेत फायनल काय?
फायनल 85.
85ला द्यायचेत. बरं. मोबाईल नंबर सांगा.
93 25.
हां.
13 19 98.
ठीक.
अ किरणराव, किरणराव, किरण सानप. किती यांचे?
एकदा.
एक दहा. दाताला?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. चालू आहेत?
हा.
चालू आहेत.
संपूर्ण गॅरंटी.
बर, फायनल फायनल कसे होते?
लाखाला.
लाखाला होते. Mobile number?
9022 727647.
हां. ठीक. तर भाया, किती राहायचे? कुणाचं आहे?
ते काय?
हो, किती?
त्याला गिरायकत नाही काय?
बरं, मी घेतो. द्यायचं कोण घेणार आहे बरं तिला? द्या, 2000ला द्या. ते मागून काय झालंय तिला? होय, किती महिन्याची आहे?
14 महिने.
14 महिन्याची.
जन्मालेली 14 महिन्याची. जन्मालेली 14 महिने झाले तिला. हा, मग आपण काय म्हणलो? लागलेली सांगितली का?
सांगा, द्यायची सांगा. ए सूर्या, अरे द्यायची सांगा ना.
हो.
हो, काय सांगितले होय गायचे? 30,000. किती दिवस टाइम आहे?
8 दिवस.
8 दिवस. दुधाचं काय सांगता येईल?
2-2 लिटर.
2-2 लिटर. घरची?
घरची, हे पण नाही, घरगुती काय.
बर, घरगुती गाय. किती वेळ येताला? किती असेल? तिसऱ्या चौथं. मोबाईल नंबर सांगा असला तर.
84 00 56.
हां. हां, ठीक. कुणावाली आहे गाय? ए, किती रे भाई या गायचे?
किंमत सांग ना, जाय ना भोर.
हो हो हो.
किंमत सांग, किंमत.
30,000.
30,000. किती दूध किती चालू आहे सध्या?
दूध काय, दूध 5 लिटर.
5 लिटर दोन टायमाचं.
हो.
खाली काय?
कारवड.
कारवड आहे. बरं, कितीला द्यायची फायनल?
होईल ना काहीतरी.
तरी
माग मोरी होईल ना काही.
अंदाज सांग ना एक.
25ला. होईल ना 25.
25ला होईल. बरं, इकडची?
ती गाभण आहे.
तिला किती दिवस टाईम आहे?
तिला 10 दिवस.
बरं, किती तिचे?
तिचे काय 30.
30,000 तिचे बी. ती बी 25ला द्यायची काय मग?
देऊ ना कमी जास्त होईल.
बरं, मोबाईल नंबर सांग.
9803688080.
ठीक. व्यापारी, किती यांचे? किती?
70. हा, फायनल 70ला द्यायचे. बर, सांगा नंबर.
8329693151.
ठीक.
मग होत नाही सूट कवा.
संपूर्ण व्हिडिओ बघावा लागतं मालक, त्याचसाठी. चालू केलं की तुमचा चेहरा नसतो दिसत.
लाईक करतोय कवा बी.
हा, पूर्ण व्हिडिओ 10 मिनिटाचा असतो, ते बघायचं, तेव्हा तुम्ही दिसता ना स्वतःला.
मला चक्र सेवा आम्हाला कसं करायला लागले हो.
नाही नाही नाही, येत व्हिडिओ संपूर्ण बघायचा फक्त. कुणावालेत बैल?
आपले जे.
काय सांगितले पाहुण्या हो?
1.15.
1,15,000. दाताला?
एक जुळलेलं आहे, एक सहा आहे.
कोणतं सहा दात आहे? काळा सहा दात आहे, हे जुळलंय. शेतीत आणलेले संपूर्ण, मारायची बिरायचे?
चट बोली.
चट बोली ते. कोणत्या गावचे?
रास पिंपरी.
दास पिंपरी. कितीला होते फायनल?
देऊ ना सौद्याला बसल्यावर.
तरी अंदाज एक अंदाज सांगा ना, कितीला होते फायनल?
एक.
1 लाखाला होते. शेतकरी?
हो.
मोबाईल नंबर सांगा.
8888.
हां.
95.
हां.
8581.
ठीक. गाय कोणावाली होई?
गाय ऐकली बा.
कितीला विकली?
24,000.
24ला. चांगली विकली राव.
काय होतंय?
गायला मस्त होती मित्रांनो. 5-6 5-6 लिटर दूध असं नाही ना. 24,000 रुपयाला विक्री झालेली आहे.